सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भगूर येथील स्मशानभूमी परिसराची आज दिनांक 26 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज अहिरे व भगूर नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ प्रेरणा बलकवडे, नगरसेविका लता थापेकर, अश्विनी भवार, जयश्री देशमुख, सुजाता शिरसाट, नगरसेवक दीपक बलकवडे, विशाल बलकवडे, प्रसाद आडके, काकासाहेब देशमुख, अमोल इंदारखे, अजय वहाणे आदींनी भगूर येथील दारणा नदी किनारी असलेल्या स्मशानभूमीची व परिसराची पाहणी करून आढावा घेतलाय. यावेळी भगूर नगरपालिका हद्दीतील स्मशानभूमी नूतनीकरण करण्यासाठी देवळालीचे आमदार सरोज अहिरे यांनी 1 कोटी 50 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असून सदर हे काम एक वर्षाच्या आत करणार असल्याचे आमदार सरोज अहिरे यांनी सांगितले. तसेच या कामाचे अंदाजपत्रक व इतर प्रशासकीय कारवाई करण्यासाठी भगूर नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी, नगर अभियंता सिद्धेश मुळे, नगर रचनाकार रोशन उगले, अकाउंटंट सोमनाथ देवकाते, निखिल हंडोरे, गीतांजली मराडे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचित केले. आणि दारणा नदी किनारी साचलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी सफाई ठेकेदाराला 26 जानेवारी पर्यंत मुदत दिलेली आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ प्रेरणा बलकवडे व नगरसेवक यांनी भगूर नगर परिषदेमध्ये अजून प्रवेश केला नाही तरी त्यांनी भगूर गावातील विकास कामासाठी पहिले प्राधान्य दिले. आमदार सरोज अहिरे व नगराध्यक्ष सौ प्रेरणा बलकवडे यांनी विकास कामांबद्दल माहिती दिली आहे. या प्रसंगी किशोर कुंडारिया, डॉक्टर चरणसिंग लकारिया, संदीप कुंडारिया, सुमित चव्हाण, मयूर चव्हाण, वरुण घोरपडे, विशाल शिरसाट, अशोक कुंडारिया, राहुल भवार, पंकज शेलार, श्याम देशमुख, साईनाथ पेंढारे, राहुल कुंडारिया आदींसह भगूर गावातील नागरिक या प्रसंगी उपस्थित होते.
भगूरच्या जनतेने जो आम्हाला कौल दिलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही देखील अनेक वचनं नागरिकांना दिले होते आणि मेन मुद्दा होता प्रत्येकाच्या बोलण्यातून की सुसज्ज अशी स्मशानभूमी आपल्या गावात अनेक वर्षापासून नाही आहे. तर आज आमदार सरोजताई अहिरे यांच्या माध्यमातून आज आम्ही इथे पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत की त्यांच्या मदतीने त्यांच्याकडून जो निधी मिळेल त्याच्यासाठी आपल्याला अशी विकसित अशी सुसज्ज अशी स्मशानभूमी भगूरच्या ग्रामस्थांसाठी कशी उपलब्ध करून देता येईल त्याची चर्चा आज आम्ही या ठिकाणी केली.
आज भगूर नगर परिषदेच्या या स्मशानभूमीची पाहणी केली, कारण भगूरच्या मायबाप जनतेने जो कौल आम्हाला दिला, जो आशीर्वाद दिला, त्यांना दिलेले शब्द आणि वचन हे पूर्ण करण्यासाठी आम्ही आता सुसज्ज झालेलो आहोत. आणि त्याच निमित्तानं आज स्मशानभूमीची बऱ्याच नागरिकांची मागणी होती, कारण जवळपास बनाचाळीपासून तर सर्व लोक इथे या अंत्यविधीसाठी येतात, संपूर्ण परिसराचे लोक येतात, परंतु इथली जी दुरावस्था होती ती दूर करण्यासाठी एक चांगली अशी स्मशानभूमी गावाला शोभेल अशी, कारण हे गाव स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमीचं गाव आहे, त्या गावाला साजेल अशी एक स्मशानभूमी उभारण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यासाठी 1.5 ते 2 कोटी रुपयांचं आहे आणि या स्मशानभूमीची येत्या वर्षभरामध्ये कायापालट होईल असा जो शब्द मी दिलेला होता तो शब्द पाळण्याची आज सुरुवात झालेली आहे. परत एकदा भगूरच्या मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करते की आम्हाला सर्वांना ताकद दिली आणि यासाठीच मी ही निवडणुकीत उतरण्याचा अट्टहासच याच्यासाठी होता की मला हे कामं करायची होती आणि तो अडथळा दूर झालेला आहे. मी सांगेल तसं अधिकाऱ्यांच्या मार्फत, नगराध्यक्षांच्या मार्फत, नगरसेवकांच्या मार्फत सर्व कामं इथे होतील याचं मी आश्वासन, वचन हे भगूरकरांना देऊ इच्छिते. आणि आजच्या पाहणी दौऱ्याच्या निमित्तानं एक चांगली अशी स्मशानभूमी एक आर्किटेक्ट लावून स्मशानभूमी उभारली जाईल याच्यासाठीचं आजपासून काम सुरू झालेलं आहे.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेकडून सर्व मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची सूचना. 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2025 दरम्यान थकीत मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मिळेल 85% शास्तीमध्ये सवलत. तसेच nashik महानगरपालिकेत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वसुली कार्यालय सुरू राहतील. आजच कर भरा, शास्तीमुक्त व्हा आणि जबाबदार नागरिकत्व निभवा. nashik महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत जनहितार्थ प्रसारित.